आईला सुरुवातीचे 2 महिने लय चांगले गेले माझे. आता हे 2 महिन्यापासून लयच हाल लावलेत माझे. आय, घर जावं येऊन पस्तावा झाला मला. सगळंच काम सांगायला लागलेत. म्हणलं घर जावे झाल्यावर मस्त आयतं खाईन, माझ्या सगळं रुबाब चालन, पण इथं काहीच नाही. वातावरणच बिघडलं सगळं. आता काय करावं काय माहिती. नाही कोणी तर थोडा आराम करतो बाबा, नाही तर काय परत चालू करते नाही. घेऊ थोडस डोकला मारून. आई ग, अयो लय कांबार गेलं, आता काय खरं नाही.
ओ उठा, झोपले काय दिवसा?
नाही, असंच सहज जरा पडलं तर हे बरागडे दुखते ना एक साईडची.
आहेत का बरगडे?
हा आहे ना.
आहेत ना, मग ते कप पडले ते चहाचे धुवून काढावा, सगळं सांगावं लागत.
धुवावं लागते का?
मग सकाळी चहा प्यायला नको का?
मग सकाळी धुतले असते ना चहा प्यायच्या अगोदर.
कडक होऊन जाते ना ते कप, धुवून काढा ना.
हा, एक खटी धुतले असते भांडे.
एकखटी धुतले असते?
हा.
किती आळशी हो तुम्ही, दोन कप धुवायला तुम्हाला जमत नाही. मग ते जाऊ द्या, संध्याकाळी स्वयंपाक काय करणार आहे भाजी?
तू सांग, तुझ्या आवडीची बनवतो.
माझ्या आवडीची?
हा.
तुम्हाला अजून लक्षात नाही आलं का 4 महिने झाले मला काय आवडतं काय नाही?
नाही नाही, ते लक्षात आहे, पण तुझ्या तर दररोजच आवड बदलती ना. परत हे केलं की तुला आवडतच नाही, ती हेच कमून केलं, परत नको म्हणायला.
बेसन करा आज हटून.
मला नाही आवडत ना. नाही <laughs> करतो ना मग.
मला आवडतं ना. तुमच्यासाठी नाही म्हणले मी, माझ्यासाठी म्हणले.
हा.
हा, माझ्यासाठी करायचं. हा, आणि भाकरी बिकरी मस्त असं गरम गरम.
हा करीन ना. हा.
हा, पहिले चहा करून आणा, कप धुवा, उठा.
लगेच?
हा लगेच. आणि हे काय कपडे घालता हो शायनिंग मारायला? हा, साधे कपडे घालायचे, फाटके फुटके, रानात काम करायचं असतं.
मग काय बिगर कपड्याचं कसं दिसन? हा बर बर.
लवकर आणा.
हा.
नुसतं झोपा काढायचं काम नाही, काही नाही करायचं.
हेच पाणी घेऊ ना.
नाही, चांगलं पाणी घ्या त्यातून.
बर बर.
सगळं सांगावं लागतं बाई, माणसाची बुद्धीच काम नाही करत का काय काय माहिती.
हिला लय पस्तावा आला पाहिजे.
अक्षय, आईला चहाच्या भांड्यात होतो काय?
हा. नाही, कुठं भांडे ते आपलं सहज म्हणलं वाळून चालले, टाका पाणी म्हणलं.
हा? आईला चांगले घर जावं येत राव, आहे की नाही?
आता काय आहे?
भांडे घासलेत वाटतंय, कप चहाचे.
हा.
हा,
आता चहा पिला होता ना मागाशी.
स्वयंपाक काय करते म्हणते तू?
हा, तुझ्या आता का करत माझ्या हातचं आवडतं ना.
हा, असं ना, बायकोला का तुझ्यावाल्या, त्याच्यामुळेच घर जावं गेला तुला, आहे की नाही?
हा. हा.
अरे तिकडं भारी होता ना एकदम, हो.
हा ना, होत भारी.
हा,
आता काय आहे? चाललंय, चालू द्यायचं.
येशील का संध्याकाळी तिकडं?
कुठं?
इथं रुपये नाही खिशात.
तुला काय करायचं, मी आहे ना.
आहे का तू?
हा, तुला देतो ना मी पैसे.
हा?
हा.
मग चल, पण जरा हळू बोल.
काय आलं?
काय चाललंय?
काय नाही, ते संध्याकाळी घरी जेवायला बोलत होता.
काय लग्न आहे काय?
हा.
मला बी दे ना आमंत्रण.
आता जोडीदार तू आहे.
जोडीने येतो ना.
जोडीने ना काय येऊ.
का बरं?
हा हा.
नाही, ते फक्त गाड्या गाड्यांमध्येच लग्न लावायचंय.
हा.
घडांगडांमध्ये?
नाही नाही, नेलं असतं पण फक्त गडी गडीत जाणार आहेत.
अहो तुम्ही तर काय बोलता ना तेच मला कळत नाही. गप्पाच बसा.
लग्न हे उद्या लग्न हे, आज गडगनेर हे, म्हणून गडगनेर जेवायला चाल
हा हा.
मला मी येते ना.
म्हणलं त्याला.
नाही जास्त नाही खात मी, थोडंच खाते.
नाही, बाया तर तिथं नसते. बाया नसते तिथं, माणसंच असतात, गडी माणसं आहे ना.
तू ना जसं शहाणा बनू नको, मला माहिती ना कशाला बोलवतोय तो.
कशाला बोलू तो?
हा ऐकलं मी, लांबून ऐकलंय सगळं.
जोडीदार आहे मायावाला. काय ऐकलंय?
इकडे यायचं नाही बरं का, तुला सांगून ठेवते. माझं नवऱ्याला बिघडवायचं नाही तू.
नाही नाही, राहू दे ना.
इकडे नाही यायचं,
हा, तुला मी पिठलं बनवतो ना संध्याकाळी.
तुम्ही ना तुम्ही गप्प बसा ना, मी बोलताय ना.
तिकडे बोलत होतो आपण. हो,
हा
काय काय अय भो इकडे बोल ना, मी बोलते ना तुशी.
तिकडे येतच आहे मग. हो. हा, तू म्हणले इकडे नाही यायचं, मग त्याच्यामुळे म्हणलं ये तिकडं.
मग
हा,
तिकडं मी नाही, ते घरातून पाय काढीत नाही बाहेर.
जोडीदार आहे, काही केलं तर. हो, मग जोडीदाराकडे यावं लागत,
हा मग
हा, आणि
विचारावं लागत, खाव खुलासा काही आहे की नाही.
एवढा एकच जोडीदार आहे मला.
हो लयच मोठा आहे जोडीदार हो तुमचा.
हा, बरं आहे ना, जेव्हा भावाचा काही कवाय
हा
हा
ना.
हा.
तुम्हाला सांगते सेपरेट मध्ये नंतर.
कशाला उगाच इथंच सांग ना चार चौघात.
कशाला सांगते ना, तू जा बाबा, ये तू.
हा, नाही थांबू दे ना.
ये लवकर हा. मारा खातो काय तिच्यावर नाही ना, लयच घेतो पण तुम्ही.
नाही नाही, मला नाही, अजिबात नाही. नाही, मी कुठं आता उगाच.
ये मग तिथं मी थांबवतो.
हा हा.
हा.
काय
कुठं काय नाही, आपलं आता आलं म्हणून तर मी तुझ्या शब्दाची पुढे आहे का?
कुठं? मी ना ऐकले बरं का, त्यांनी सांगितलंय ये तिकडं. कुठं जायचं मला सरळ सांगा.
नाही, कुठं नाही, ते आज सहज गप्पा मारली म्हणला.
हा ना,
हा, बाकी काय नाही.
खरं सांगा काय चाललं होतं?
बरं खरं सांगू का, त्याच्या मित्राचं गाडगणार आहे आणि तिथं चांगलं मटण आहे. मटण बिटन खाऊन जरा तब्येत बनवतो ना.
हा ना, काय गरज नाही तब्येत बनवायची, हाय थोडे बरे.
हा. नाही आता काय, थोडी वाढली असती ना.
तुम्ही लगेच एक दिवस मटण खाऊन जाड होणार आहे का?
आणि मग पिठलं खाऊन होणार आहे का?
उगाच सवय लागेल मटण खायची. इथं माझा बाप मोकळा नाही तुम्हाला मटण खाऊ घालायला.
मग कसं मग पिठलं खाऊ घालेल मग काय?
हा
मग जाऊ दे ना, फक्त काय, फक्त जायचं ना, बरं नाही खात. फक्त मग भेटून येतो.
भेटला नाही इथं तो मित्र आला होता ना आता, भेटले ना?
हा.
काय गरज आहे आता? भाकरी करायची आज, स्वयंपाक करायचंय. हा माझे पाय दुखू राहिले, मरणाचे दाबायचे. तर चला तिकडं वा घरात.
बर बर.
पहिले ते कपडे काढून ठेवा.
कुठं आता लगेच?
हा तुम्ही जातान, माझं लक्ष चुकून तुम्ही जातान कपडे काढून ठेवा.
नको, इथं कसं वाटेल? बर, ते कप झालं.
टावेल लावून राहा दिवसभर, जाऊ नका कुठं.
बरा पस्तावा झाला भाई. चांगलं हिंडत होतो मी तिकडं घरी, मग कर घर जावे म्हणून आलो. आता कपडे काढून हिंडा म्हणजे टावेलवर हिंडू काय? कुत्र्याने मागे लागायची का माय?
चल बाबा, स्वयंपाकाला लागू. एकदाचा स्वयंपाक झाला का मग काही टेन्शन नाही. तुला पेटत नाही लवकर. काय करू, गॅसवर करू म्हणलं का नको, चुलीवरच खायचं पिठलं. करा चुलीवरच स्वयंपाक.
गॅस कोण भरून देणार आहे?
हा?
गॅस कोण भरून देणार आहे?
नाही नाही, तू म्हणलं ना चुलीवरचं पिठलं खायचंय.
मग चुलीवर तर कसं भारी असं लागतं.
हा.
मस्त. हा.
हम्म.
तुम्हाला काय, तुम्हाला कळतच नाही, गॅसवर गॅसवर.
बरं, आता काय झालं?
आवरा पटकन, अजून कायच मोडू राहिले तुम्ही.
नाही, होईन ना, लगेच होईन, टपकेच बनेन.
कधी टप गॅस?
हे आता चूल पेटल्यावर.
तोंड बंद करा आणि हात चालवा. तुम्हाला सांगितलं कपडे काढून ठेवायला.
मग आता हे असे कपडे घातलेत ना, आता याला काय झालंय?
कशाला घातले?
मग ते तसं कसं?
जायचं नाही कुठं, सांगून ठेवते.
हे कपडे मी कशाला कुठं जाऊ?
हा.
कामच करणार मी आता.
लक्षात राहू द्या आणि आवरा पटकन.
हा.
आलेच 10 मिनिटात जेवायला.
हा, करा बाबा, आता अवघड होतं. आता हे बी कपडे जमाना, आता काय तसं बिगर कपडेच राहू का? बरं झालं झोपली. पिठलं भाकरी तर झाकून ठेवल्यात मस्त. उठल्यावर जेवण. ते उठायच्या अगोदर ना मी गडांगणेरला जाऊन येतो, मस्त मटण खातो. आणि ते म्हणलंय दारू बी आहे तिथे, म्हणजे आज मस्त एन्जॉय करतो. झोप बाई, उठू नका, असंच झोप. अय बाबा, भूक बिकू नको. हा, लक्ष ठेव तिच्यावर. काय तू आणि मी सेमच आहे आता. शांत राहा. हम्म, तुला येतं मी हाडकं घेऊन येताना, लक्ष ठेव. अयो.
कुठं गेले असतील बाई हे? एवढं बस जाऊन सांगितलं तरी घरातून फरार झालं. येऊनच दे, यांचे पाय जागेवर ठेवते का बघत.
ताई.
अयो अर्चना, तू?
हो मी पण. तू डायरेक्ट काठी घेऊन स्वागत करते काय माझा?
अगं ते कुत्रे बित्रे येतात ना इकडं.
हा.
हा, म्हणून.
कशी आहे तू?
मस्त मस्त. तू अचानक फोन नाही केला, काही नाही.
अगं हा, मग आता सुट्ट्या लागल्या म्हटलं चला आता जाऊया.
हा ना, बस बस.
बस, मी आले बॅग ठेवून.
बरं ठेव. नवरा जर ह्याच्या समोर आला ना, मारता बी नाही यायचं मला.
बाकी मग?
काय नाही, बस बस बस. काय खाल्लं का तू?
म्हणजे मग मी बस म्हण, तुला माहिती आहे उपाशी राहणार पोरगी का मी.
हा ते आहे.
दाजी कुठे गेले?
तेच ग, कुठं गेले त्यांनाच बघते, येऊनच दे जरा.
म्हणजे वाजलं काय तुमचं?
नाही ग, सांगून नाही गेले मला. बघ ना आता मी काय समजायचं बरं, कुठं गेले असतील? सांगू.
गेले असं नाही तर दुसरी सोबत.
हा, एवढी हिंमत आहे का त्यांची?
नाही ते पण आहे म्हणा. बाकी मग?
काय नाही, एकदम व्यवस्थित झालं. तुझं व्यवस्थित प्रवास वगैरे?
हा, प्रवास वगैरे मस्त झाला. दादा?
दादा पण गेले असं वावरात चक्कर मारायला, कुठे गेले काय माहिती.
हा का? आता मी काय 15 दिवस थांबणार आहे, मी काय जाणार नाही सुट्ट्या लागेपर्यंत, म्हणजे सुट्ट्या चालू होईपर्यंत.
हा, 15 दिवसासाठी आली का? अरे वा वा, छान, राहा इथंच राहा.
हा. तू
बरं ऐक, तू फ्रेश हो, मी बघते इकडे चक्कर मारते दादाला. हा.
बरं जा, तू सांगू नये, मी कपडे वगैरे चेंज करतो.
हा, कर कर, नाही तर जाऊ द्या.
नको करू. नको, नाही तर मी आधी माझ्या मैत्रिणी भेटून येते ना.
बरं भेट, तू आराम कर, बघते मी.
हा.
तर गेला ग हा नवरा, गेला सांगून नाही गेला, नक्की त्या बाबड्यासोबतच गेला असणार आहे. बघते चला, गेटवरच थांबते, कुठे जातो? गेट कडनंच येणार आहे ना, कुठून येणार आहे बघतेच. आता बहिणीसमोर मारता यायचं नाही मला. कुठं लपून तर नसतं बसले ना? हा नाही, थांब थांबते इथं थोडा वेळ, बघतेच. जाऊ का? मला काही कळानाच बाई. बघते दारात थांबते, थांब. मला ना असं जीव आहे ना असं हू राहिला ना, कधी नवऱ्याला मारून कधी नवऱ्याला बघू असं झालंय. तू लक्ष ठेवता येत नाही का रे? हा, भुकायचं ना जरा. कुठं गेला बाई नवरा? नक्की त्या बाबड्यासोबतच गेला असणार आहे. अर्चना,
हा.
झाली का बाई फ्रेश?
झाले.
जाय, मी काय पिलं बिलं काय तसं सांगत होतो तुम्हाला. असं दमाने सरळ चालावं लागन, व्यवस्थित बसावं लागन. आज जरा डोकं शांत झालेलं आहे. बरं आहे, सासरे बुवानी गज लावून ठेवलेत, खालून गार हवा येते. काय करावं काय नाही. मटण मस्त होतं, मस्त तर आपण आणलंय. त्याला म्हणलं उरल्याला बांधून नेऊ का, गेला नाही, जाऊ दे, दारू ते पिलो मस्त पैकी.
थांब गं, मी तुला नंतर फोन करते.
आयु मेवणी बाई, तू कधी आली?
पाहिलं तेव्हा.
भागा.
हा, पण तुम्ही असे नागोबासारखे झुलू का राहिले?
कोण जुळत आहे?
तुम्ही.
कशाला जुळत आहे मी? इकडे बस बस.
हा, इथं कुठं बसू, पडन ना मी.
इथं बस. तुझ्या आईने बापाने बांधून ठेवलंय ना एवढं सगळं.
हो, नीट बोलते का? माझी आई तुमची सासू लागती.
बसायचं. हा, सासू लागते, मी त्यांचा सून लागतो ना.
सून?
सूनच आहे ना मी.
सून कसं जावई ना.
हा मग नांदाला आलोय ना मी. हा, जुने भांडे करतो, सगळं करतो ना. काय काम नाही ना मला बाकीचं.
माझा ना डोक्यातच विचार होता एक, तुझ्या संग लग्न करू काय डबल?
काय? शी म्हणजे तसं नाही. कुठं मी, कुठं तुम्ही?
कुठं तुम्ही म्हणजे ह्या काय तुमच्याच घरी नांदायला ठेवलं ना मला. अरे फार बैल करून टाकला मला बैल, माहिती का?
मग नांदा ना मग. तुम्हाला शिंग तर नाही दिसत मला.
आता ती बी लावून हिंडतो ना तुमच्यासाठी, तुम्हाला त्याच्यात आनंद आहे का?
तुम्ही दारू पिऊन आलेत का काय?
कोण म्हणलं दारू पेलंय मी?
एवढा गप्प गप्प वाचीवर राहिला.
दारू नाही पेलेलं मी, हे टेन्शनचा वास असेल माझ्या.
मग मी तर पहिल्यांदाच ऐकलं टेन्शनचा वास.
निघत ते आतून उफाळत. बस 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 इथं तुझ्या आईनी
नाही नको. ओ तुम्हाला म्हंटल ना माझ्या आईचं नाव ना घेऊ, नीट बोला.
आणि बापाने बांधले, एवढंच सांगायचं होतं मला मेवणी भाऊ.
माहिती आहे मला, ते सांगायची गरज नाही.
पण मी काय म्हणतो,
ताईला आवाज येते.
कशाला टाय लावायची ती? आयो
दाजी मेवणी मी तुमची, चान्स मारता का माझ्यावर?
मग शांत कशाला मारू मी? ते म्हणते साली आधी घरवाली, मग तू पूर्ण होती का माझी घरवाली?
काय म्हणले ताई?
कशाला तिला आवाज देते? उग माझ्या डोकले सरकलेलं आहे, तिला आवाज देऊ नको.
ताईला सांगते ना तुम्ही काय बोलता मला.
मी काय बोललो तुला?
हा मग
एक शब्द तरी बोललो का मी?
नाही नाही, मीच बोलू राहिले, मीच बोलू राहिले.
मग एक शब्द तरी बोललो का मी? बस नाही जरा गोड गोड बोल ना, तू तरी गोड गोड बोल माझ्या संग.
गोड गोड बोलायला तुम्ही त्या लायकीच नाही.
मग कोणत्या लायकीच आहे?
मग तुम्ही पिऊन का आले
कोण पेलय?
तुम्ही?
कोण पेलय? याच्यात आणि माझ्यात काय फरक येतो?
अच्छा तुमचा भाऊ आहे का?
नाही काय फरक ठेवला का तुम्ही?
हाय हाय थोडा. तो कसा जीभ बाहेर काढतो ना, तुम्ही नाही काढत.
तेवढंच ना, तेवढंच राहिलं ना. मी जीभ बाहेर काढ करत ना तो गावभार.
एवढे वाईट दिवस आले तुमच्यावर.
मग काय ठेवलं काय तुम्ही?
अहो मी काय ठेवलं म्हणजे?
काय म्हणजे?
हा मग तो तुमच्या नवरा बायकोचा प्रश्न आहे ना.
अरे जावई हा या मोठा माणूस असतो, त्याला मान सन्मान द्यायचा असतो जावायला.
मोठा तो कुठे भेटन?
कुठं भेटेल तुम्ही द्यायचा.
आम्ही मी तर देतेच तुम्हाला.
आणि नाही आता यांच्या तर धुणे भांडे करतच होतो, आता तिथं तू वाढली.
म्हणजे मी तुम्हाला एवढी जड झाले का? तुमच्या घरचं खाते का माझ्या बापाचं खाते? मी माझ्या बापाच्या घरी आले, तुमच्या घरी आले का?
तुझी आई लय बडबड करीत होती ना, लय बडबड करीत होती त्या दिवशी.
हो माझी आई तुमची सासू आहे, लक्षात राहू द्या.
चुकून साडी फाटली थोडी एवढी आतभर, नवी साडी होती फाटली तर बाडबाड करीत मला धोता धोता.
हा थांबा, मी ताईला सांगत.
काय आवाज चाललाय?
ताई बरं झाली तू आली, बरं झाली आली.
कुठे गेलते?
मी ते आपलं ते मीटिंग होती ना, मीटिंग
हा काय होते?
मीटिंग
अहो मीटिंगचा मग बी नाही सुटत तुमचं तोंड आलं. कुठे गेलते सांगा कुठं?
ते जाऊ दे माझा आई. हे मला म्हणते असं आले अर्धी घरवाली ती तू होती का माझ्या पुरी?
हा
हम्म
नाही असं कधी बोललो मी?
कधी बोलले
आले आले लगेच साड्या चुगड्या चालू केलं का तुम्ही? म्हणजे करा, नाही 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 करा तुम्ही, अत्याचारच करा माझ्यावर.
म्हणजे मी तुम्हाला चाट्या चुगडी दिसते का?
दारू पिऊन आले ना?
नाही, दारू कशाला पितो?
कुठे गेलते?
ते मटण खायला गडांगणार होत ना.
तुम्हाला नाही सांगितलं होतं ना मी? हा,
तरीच म्हंटल ताई एवढा उरीट वास का येतोय?
नाही सांगितलं ना.
बाई, या माणसाला काय करू, एवढं सांगितलं तरी मी ढोसून आले खुशाल आणि माझ्या बहिणीवर वाटेल ते शब्द. काय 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 बोलले तुम्ही? लग्न करायचंय? हा.
गप गबस, आणि तू बी काय बोलू नको, अजिबात शब्द बोलायचं नाही. ते बघ, ते काय काय ते चिमणीचं घरट आहे का?
चिमचं गाठ. मग काय,
सुगरण आहे ती, सुगरण.
हा माहिती आहे, नका सांगू.
हा माहिती आहे ना. कधी शाळेत गेलेत ते? ना पाटी, ना पुस्तक, ना पेन्सिल, ना पेन, ना इंजिनियर, ना त्यांना कोणता गुरु होता शिकवायला. हम्म तरी किती भारी घरटं का बांधलंय. आहे का कोणता प्लॅन आहे का त्यांच्याकडं? अगं काडी काडी गोळा करून घरटं बांधिते. आणि घर कोण बांधिते? तो नर. का तर त्या सुगनरीला म्हणजे त्या मादीला तिथं व्यवस्थित अंडी द्या तेव्हा म्हणून. हा हा ते सुगरणीला.
सुगरण
आणि थोडं जर घर चुकलं तर सुगरण तिथं अंडे देत नाही. मग असंच माझं स्वप्न होतं, अंडे द्यायचे नाही.
अंडे द्यायचे?
माझं एक स्वप्न होतं, तेरे लिए घर बनाऊंगा, गाडी लुंगा. हा ते सगळं सगळं तसंच राहून गेलं. मला इथं पर बैल बनवून टाकला. काय नाही घरी आहे ना शेती ना 12 एकर आहे का नाही?
आहे ना.
हा मग इथं मग घर जावं म्हणून कोणासाठी आलो मी? तुझ्यासाठी, तुझ्यावर जीव होता म्हणून पार बैल करून टाकला. मला काय काडीची किंमत ठेवली का? मला राहायचं नाही, मी चाललो घरी.
काय?
माझा बाप किती बॉम्ब मारतो माझ्या नावानी.
तुम्ही घरी चालले?
चाललो घरी, तुला यायचं तर ये, नाही तर येऊ बी नको.
अ
मी आता कपडे भरतो आणि लगेच निघतो.
खरं बोलता काय?
मग काय खोटं बोलतो काय मी?
असं कसं काय निर्णय घेऊ शकता तुम्ही अचानक?
मी घेऊ शकतो माझा निर्णय, माझं आयुष्य माझा निर्णय घेऊ शकतो. मला माझे स्वप्न पूर्ण करायचे आहेत. हा इथं बैल बनून राहू का मी?
लेट पण थेट.
हा ते काय का असं ना, चाललो मी. तुला यायचं तर ये.
ओ हो ग.
का ग ताई, दाजीचे लय सटकली वाटतं.
हा ना, पहिल्यांदाच पाहिलं त्यांचं हे रूप मी. बाई ते पण बघ, ऐक ना, ते बरोबर बोलतात.
पण पाहिलं तर भेटलं तुला?
लय चांगलं आहे माझं तिकडं, घर आहे, शेती आहे, प्रॉपर्टी आहे. हा ते
मग तू का म्हणून इकडे राहते मग?
घर जावई आणला होता ना.
हा ते पण आहे, पण मी काय म्हणते, जाय मग तू.
मग मी तुला काय म्हणते, तू आली ना आता, तू राहा इथं दादांपाशी, मी जाते बाई. ते निघालेत पिशवी घेऊन, ते जर मला सोडून गेले ना मला इथंच राहावं लागन.
नको नको, जा तू जा.
हा जाते मी. अ थांबा थांबा थांबा, मला बी येऊ द्या ना तुमच्या बरोबर.
तुला बी यायचंय का?
हा थांबा ना, माझी कपड्यांची पिशवी घेते ना मी पण.
आणि चल मग. अरे कपडे बिपडे काय करते, चल तुला तिकडे नवीन घेतो कपडे आणि साड्या आणि सगळं.
तुम्ही बी बदलले असते.
ते राहू दे माय असं, हे धर पिशी.
मी काय म्हणते ताई, आता दिल्या घरी सुखी राहा.
हा
हा आता काही रिटर्न इकडे यायचा प्लॅन करू नको. आली तर सणासुदालाच हा जाय, नको काळजी करू, मी आहे.
हा हा तू लक्ष द्या हा.
हा मी आहे, जाय.
हा दिन मस्त लक्ष, लहान नाही राहिली ती, तू चल.
लय आवाज वाढला असं वाटत नाही का? हा हो थांबा माझ्यासाठी, येते ना.
चल ना मग.
तुमचे पाय मोठे मोठे.